अभयसिंह जगतापांकडून माणच्या बीडीओंना साडी चोळीची भेट. माण खटावच्या लोकप्रतिनिधीच्या घरी अधिकारी धुणीभांडी करत असल्याचा जगतापांकडून आरोप. पाहूया सविस्तर बातमी. शासनाने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रमावस्था निर्माण करून माण व खटाव तालुक्यातील महिलांना आमदार जयकुमार गोरेंनी एकत्रित केलं होतं. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी देखील सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदपवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी आक्रमक होत माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना चांगलंच धारेवर धरलं. सुट्टीच्या दिवशी लोकप्रतिनिधींची चाकरी केल्याबद्दल शेंडगे यांचा पुष्पहार व साडी चोळी देऊन सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या घरची धुणेभांडी बंद करावी, अन्यथा येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे हे लक्षात घ्यावं, असा सज्जड इशाराही अभयसिंह जगताप यांनी दिला. यावेळी राष्ट्रवादी शरदपवार पक्ष युवक अध्यक्ष प्रशांत विरकर, नगरसेवक महेश जाधव, माजी सरपंच किरण खळवे, माजी सरपंच विजय जगताप, दिलीप खरात, ऋषिकेश जगताप, विनोद अवघडे यांच्यासह अभयसिंह जगताप समर्थक व राष्ट्रवादी शरदपवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जनतेला एकदा कळू द्या, तुम्ही हजेरी पत्रक घेतल्यासारखं सगळ्या बचत गटांच्या महिला, सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना टार्गेट देऊन ज्या भाजपच्या कार्यक्रमासाठी महिला गोळा केल्या, त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनाने दिला, याची माहिती एकदा जनतेला कळू द्या. माहिती आहे, तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला 10 वाजल्यापासून उपस्थित होता की नाही? मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही? लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते? तुमच्याकडून टार्गेट देण्यात आले, सीआरपींना तुम्ही टार्गेट दिलं.
नाही, आपण तर
तुम्ही इथं दुसरं पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढं जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही, या आमदारांचे नोकर नाही, आपण शासकीय नोकर आहोत. तुम्ही एका पार्टीचं काम कसं काय करू शकता?
नाही, आता पक्षाचं काम केलेलं नाही.
मग पक्षाचे झेंडे असलेल्या कार्यक्रमात ही योजनेच्या अंमलबजावणीचा कार्यक्रम होता का साडी वाटपाचा कार्यक्रम होता?
अंमलबजावणीचं जे काही काम करतात नाही, नाही.
रविवारच्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही कार्यक्रमाला तिथं हजर होता, तर सुट्टीच्या दिवशी शासकीय काम तुम्ही करत होता का?
नाही, शासकीय काम नव्हतं, फक्त जर शंका उपस्थित झाली.
तुम्ही म्हणता शासकीय कामासाठी.
नाही नाही, मी म्हणतो की शासकीय काम जे तुम्हाला लागते म्हणजे 2-2.5 महिन्यापासून साधारण.
नाही, ते चालू आहे.
हे काम लाडक्या बहिणी योजनेचं होतं का?
ते तुम्ही ते तुम्ही इथं बसूनही करू शकता ना. ते तुम्ही म्हसवडला राजकीय कार्यक्रमात जाऊन करण्याचं कारण काय होतं?
नाही, तर त्या दिवशी आता तुम्ही सांगितलं म्हणून फक्त याच्या व्यतिरिक्त तो आहे तोपर्यंत नक्की कार्यक्रमाचं स्वरूप करणार मला.
म्हणजे तुम्ही राजकीय नाही, म्हणजे आम्हाला असं हे करायचंय की तुम्ही इथं बीडीओ म्हणून 6 दिवस 7 दिवस काम करताय आणि सुट्टीच्या दिवशी तुम्ही भाजपचे पदाधिकारी किंवा भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय का?
तोपर्यंत मला पण त्या म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप कसं मला कल्पना नव्हती
तुम्ही कार्यक्रमाला जिथं भाजपचे झेंडे आहेत तिथं जाऊन तुम्ही कार्यक्रमाला बसताय, याचा अर्थ तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय का?
मला तिथं गेल्यानंतर कार्यक्रमाचं स्वरूप कळालं.
तुम्ही कार्यक्रमाला गेल्यानंतर कळालं, तुम्ही तिथं निघून आला का?
मला आधी त्यांनी उकळे साहेबांनी सांगितलं की असं
तुम्ही निघून आला का? भाजपचे झेंडे दिसल्यानंतर कार्यक्रमातून तुम्ही काढता पाय घेतला का?
नाही, कार्यक्रमात साईडला मी उभा होतो.
कार्यक्रमासमोर बसलेले दिसताय तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये,
नाही, फक्त याद्या वगैरे घेऊन होता आमचा विषय
मनोरंजनाचे कार्यक्रम बघताना दिसताय व्हिडिओ मध्ये.
याद्या घेऊन तुम्ही तिथं जर महिला गोळा करत असाल तर तुम्हाला म्हणजे याद्या घेऊन कशाला होता?
महिला नाही, याद्या
शासकीय कार्यक्रमामध्ये तुम्ही याद्या घेऊन थांबलाय, टिक मार्क करताय.
याद्या म्हणजे आधार सेटिंग नाही, याद्या घेऊन म्हणजे आधार सेटिंग कोणाचं होत आहे, कोणाचं खाते वगैरे एवढाच विषय होता.
तुम्ही आता काय आम्हाला म्हणजे उल्लू समजता का काय समजता?
नाही, अशाचा विषय
हा, तुम्ही जनतेला मूर्ख बनवायचा कार्यक्रम चालू आहे.
महिलांच्या हजेरी घेत होते यादी घेऊन.
नाही. नाही, हजेरी घेतल्या असं जर कोणाच्या या संदर्भात
हजेरी घेत होता तुम्ही, हजेरी घेत होता, गाव वाईज किती महिला आल्या याच्या हजेरी घेण्यासाठी तुम्ही तिथे उभा होता.
नाही, जर असं काही प्रूफ असेल तर मला द्यावं.
कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही तिथंच होता.
नाही, ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत.
तुम्ही आशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविकांनी किती काम केले, किती प्रामाणिक काम केले हे बघत होता का?
नाही, असा जर प्रूफ असेल तर मला सांगा. म्हणजे ज्या
तुम्ही
त्याचं मोजमाप करायला
गोष्टी केल्या
यादी घेऊन राजकीय कार्यक्रमात उपस्थित राहण्याचा अर्थ काय होतो?
नाही, आधार से नाही, यादी कोणती, यादी कोणती म्हणतोय, किती लाभार्थ्यांचं आधार आहे?
तुम्हीच म्हणला ना यादी घेऊन उपस्थित होता. आता तुम्ही परत म्हणता मी बाजूला होतो. तुम्ही व्हिडिओ शूटिंग मध्ये
नाही,
बरं थांबा, किती
दिसताय.
माझं अर्ध सत्य म्हणजे फक्त उपस्थित करून या विषय नाही.
लाभार्थ्यांचं? ऐका ऐका, किती लाभार्थ्यांचं काय?
आता लाभार्थी किती आपल्या तालुक्यात एकूण म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती जणांनी फॉर्म भरलेले आहेत, किती जणांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, किती जणांच्या खात्यावरती पैसे समजा गेलेले आहेत.
बर,
आधार कार्ड
अच्छा, म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही हे चेक करत होते.
नाही नाही नाही, आता जर तिथं माझा विषय
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
आता राजकीय कार्यक्रमात तुम्ही बाहेर
तिथं मी यादी घेऊन गेलो
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
यादी घेऊन का उभं राहू शकता?
नाही,
मला
तुमचा तिथं यादी घेऊन जाण्याचा उद्देश काय होता तुमचा?
चेक केलं, मी यादी सोबत घेतली होती. जर काय प्रश्न उपस्थित झाला तर त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी प्रश्न
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं होतं?
ते समिती शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत लोकप्रतिनिधी, त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला एवढाच माझा हेतू आहे. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही हेतू नव्हता.
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं आता करून झालेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती. नाही, याच्या व्यतिरिक्त माझी कोणती
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची 15 जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला. आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, यादी फायनल यादी तशी पेंडिंग
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलाय की आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल. आमदारांना अधिकार आहे का ती भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल
वडगावच्या सरपंच निवडीचं तुम्हाला प्रमुख नेमले, तुम्ही 3-4 दिवस झाले लोकांची मागणी असून तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही, कधी
नाही, तारीख काढलेली आहे.
आजच काढली. मी शुक्रवारी माझ्यावरती, हा?
किती तारखेची काढली? किती तारीख?
ते 3 दिवसाला आता किमान
तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला.
3 दिवसाची नोटीस
परिपत्रक दाखवा ना.
मी सांगतो ना मी अहो मी सांगतो, ऐकून तर घ्या.
असं कसं करताय तुम्ही? आमदारांचं काम करताय ना मग? हा ना मग?
हा. आता 3 दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख निकाललेली आहे.
हा.
मंगळवार, बुधवार, गुरुवार हे 3 दिवसाचा नोटीस पिरियड आणि शुक्रवारी आपण सभा 10 वाजता तिथे ठेवलेली आहे.
हे असं तुम्ही
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणार सरकार महाविकास आघाडीचं लक्षात ठेवा. जर काही तर शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचं नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. आज दहिवडी पंचायत समितीमध्ये आम्ही बीडीओ कार्यालयाला भेट दिली.
ती खासदार
हे बीडीओ खऱ्या अर्थानं शासनाचं काम करतात का आमदारांच्या घरचे नोकर आहेत हे विसरलेले आहेत. या तीन जे मोठे महिलांचे कार्यक्रम झाले, या महिलांच्या कार्यक्रमामध्ये बीडीओनी स्वतःच कबूल केलं की मी यादी घेऊन बाहेर बसलो होतो लाभार्थींची. म्हणजे हे लोक महिला गोळा करण्याचं काम करत होते. हा काही शासकीय कार्यक्रम नव्हता, हे भाजपचे झेंडे लावून भाजपचा पक्षाचा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमासाठी या बीडीओंनी महिलांच्या बचत गटांच्या प्रमुखांच्या म्हणजे सीआरपींच्या, अंगणवाडी सेविकांच्या आणि आशा वर्कर यांच्या मिटिंग घेतल्या आणि त्यांना मिटिंग घेऊन टार्गेट दिले होते की या महिला गोळा करून आणा. त्यांना याद्या दिल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की या राजकीय कार्यक्रमासाठी महिला गोळा करून आणा. आणि ह्या याद्या घेऊन हे बीडीओ स्वतः सकाळी 10 वाजल्यापासून म्हसवडच्या कार्यक्रमामध्ये बाहेर उपस्थित होते आणि चेक करत होते की सर्व महिला आल्या की नाही आल्या. म्हणजे ही परिस्थिती <clears throat> या माण खटावची आलेली आहे. माण खटावचे शासकीय अधिकारी, हे शासनातले सर्व अधिकारी हे आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागतायत आणि त्यांना आम्ही आता एक इशारा देऊन आलोय, यापुढं जर ह्या लोकांनी जर आमदारांच्या घरचे नोकर असल्यासारखे वागले तर येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर या सर्व लोकांच्या डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी यासाठी आम्ही शासनाकडे विनंती करणार आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं एकतर्फी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवला जाईल असा एक निर्वाणीचा इशारा या माण खटाव विधानसभा मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आज देतोय. एका बाजूला हे शासकीय अधिकारी यांच्या बंगल्यासमोर गोंडा घोळतायत आणि दुसऱ्या बाजूला जनता भरडली जाते. आता इथे माझ्या शेजारी एक शिंदीचे ग्रस्त उभे आहेत. तुमचं काय अडचण आहे सांगा.
ताडपदरीसाठी अर्ज केला होता आणि 4-5 हेलपाटे झाले म्हणून मिळेल देतो करून असं करून ते आज आलो तर यादी म्हणली बाहेर लावली तर यादीत बघितलं तर नाव बी नाही ना.
किती हेलपाटे झाले?
आता म्हणले ते झालंय सगळं संपलंय म्हणले.
ही अशी परिस्थिती सामान्य माणसाची आहे. माण खटावची जनता भरडली जाते आणि हे अधिकारी हे आमदारांच्या घरची भांडी धुनी भांडी करण्यामध्ये व्यस्त आहेत. तर जनतेने हे आता लक्षात ठेवा, हे शासनाचे पैसे घेणारे अधिकारी हे जर शासकीय काम करत नसतील तर त्यांना आपण सगळे मिळून वेळीच धडा शिकवला पाहिजे, अन्यथा या माण खटावचा विकास हा कायमस्वरूपी असाच खुंटलेला राहील.